नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे कालवड संगोपन करणारे पशुपालक मित्र आहेत तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्या कालवडींमध्ये जे जंत निर्मूलन आहे तर ते आपण कुठल्या औषधाने करायचे, कधी करायचे, त्याचा डोस किती द्यायचा, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपण आपल्या कालवडींमध्ये जंत निर्मूलन जे आहे ते जर वेळच्या वेळी केले तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले जे फायदे आहेत ते पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये जंत निर्मूलन केल्यानंतर आपल्या कालवडींना त्यांची जी शरीराची वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या वजनाची जी वाढ आहे ती देखील चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढण्यासाठी देखील या जंत निर्मूलनामुळे आपल्याला मदत होते. त्यासोबतच आपण आपल्या कालवडींना जे सप्लिमेंट्स देतो, जो प्रोटीन्स देतो, विटॅमिन्स देतो, तर त्यांचे जे पचन आहे ते पचन चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी देखील, सोबतच त्याचे जे शोषण आहे ते योग्य प्रमाणात होण्यासाठी देखील आपल्याला आपल्या कालवडींमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या कालवडींना जे जंत निर्मूलन आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांना होणारे जे बरेचसे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी देखील या जंत निर्मूलनामुळे आपल्याला मदत होते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांची जी त्वचा आहे ती तजेलदार दिसण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यांचे जे केस आहेत ते चमकदार दिसतात. त्यासोबतच त्यांची जी पचन संस्था आहे ती व्यवस्थित कार्य करण्यासाठी देखील या जंत निर्मूलनामुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्या कालवडींमध्ये होणारे जे जुलाब असतील किंवा पोटासंबंधित कुठले आजार असतील तर ते टाळण्यासाठी देखील या जंत निर्मूलनामुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच आपल्या कालवडींमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील जंत निर्मूलन हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या कालवडींमध्ये जंत निर्मूलन जे आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या कालवडींमध्ये कुठले जे जंत निर्मूलनाचे औषध आहे त्याचा वापर करायचा, सोबतच त्या औषधांचा जो डोस आहे तो आपण किती द्यायचा. मित्रांनो, यामधील पहिले जे औषध आहे ते आपण आपल्या कालवडींना द्यायचे. तर आपल्या कालवडींचे जे वय आहे ते सात ते दहा दिवसाचे असल्यावर आपण त्या ठिकाणी या लिक्विड पिप्रॅझिनचा वापर आपल्या कालवडींमध्ये करायचा. या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडींच्या शरीरामध्ये असणारे जे राऊंड वर्म आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी या लिक्विड पिप्रॅझिनमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, या औषधाचा जो डोस आहे तो आपण दहा किलो वजनासाठी तीन मिली याप्रमाणे आपण आपल्या कालवडींमध्ये वापरायचा. मित्रांनो, या औषधाचा ज्यावेळेस आपण आपल्या कालवडींना पाजतो तर चोवीस तासानंतर हे जे औषध आहे ते आपल्या कालवडींच्या शरीरामधून बाहेर पडलेले असते. त्यामुळे आपल्याला या औषधाचा कुठल्याही प्रकारचा जो स्ट्रेस आहे तो आपण आपल्या कालवडींमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे आपण आपल्या कालवडींमध्ये ज्यावेळेस त्यांचे वय हे सात ते दहा दिवसाचे असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड पिप्रॅझिनचा वापर नक्की करायचा. मित्रांनो, दुसरे जे औषध आहे ते आपण आपल्या कालवडींचे वय ज्यावेळेस एक महिन्याचे होईल तर त्या ठिकाणी आपण लिक्विड अल्बेंडाझोल या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये करायचा. या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडींमध्ये असणारे जे राऊंड वर्म आहेत, टेप वर्म आहेत किंवा फ्ल्युक्स आहेत तर या सर्वांना मारण्यासाठी या लिक्विड अल्बेंडाझोलमुळे आपल्याला कालवडींमध्ये आपल्या फायदा होतो. मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण आपल्या कालवडींमध्ये पाच किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या कालवडींमध्ये द्यायचा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे दोन महिना पूर्ण झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण फेनबेंडाझोल किंवा फेनबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन याचे जे औषध मार्केटमध्ये येते तर त्याचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये करायचा. या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडींच्या शरीरामध्ये असणारे जे राऊंड वर्म आहेत किंवा टेप वर्म आहेत तर यांना मारण्यासाठी या लिक्विड फेनबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन या औषधामुळे आपल्याला मदत होते. यामध्ये आपण जर आयव्हरमेक्टिनचा वापर केला तर आपल्या प कालवडींच्या शरीरावरती जे बाह्य परजीवी आहेत तर त्यांना मारण्यासाठी देखील या फे फेनबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन या औषधामुळे आपल्याला फायदा होईल. या औषधाचा डोस देताना आपण आपल्या कालवडींमध्ये पाच किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे आपण तो द्यायचा. मित्रांनो, आपल्या कालवडींचे वय ज्यावेळेस तीन महिने पूर्ण झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या कालवडींमध्ये लिक्विड क्लोसॅन्टाल या औषधाचा वापर त्या ठिकाणी करायचा. मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडींच्या शरीरामध्ये असणारे जे रुमेन फ्ल्युक्स आहेत किंवा लिव्हर फ्ल्युक्स आहेत तर त्यांना मारण्यासाठी या लिक्विड क्लोसेंटालचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो. परंतु मित्रांनो, या औषधाचा जो डोस आहे तो आपण अतिशय काळजीपूर्वक द्यायचा. यामध्ये आपण दहा किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या कालवडींमध्ये वापरू शकतो. मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण आपल्या कालवडी कालवडींचे जे वजन आहे ते चेक करूनच या औषधाचा जो डोस आहे तो आपण त्या ठिकाणी द्यायचा.
मित्रांनो, ज्यावेळेस या औषधाचा डोस थोडासा जास्त झालेला असतो तर त्या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारचे जे साईड इफेक्ट आहेत तर ते पाहायला मिळतात. त्यामुळे या औषधाचा डोस आपण प्रॉपर आपल्या कालवडींचे वजन चेक करूनच त्या ठिकाणी आपण द्यायचा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे चार महिन्याचे झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण पुन्हा फेनबेंडाझोल किंवा फेनबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन या औषधाचा वापर आपण आपल्या या कालवडींमध्ये करायचा. याचा जो डोस आहे तो आपण पाच किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे द्यायचा. तसेच मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे पाच महिना पूर्ण झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण पुन्हा अल्बेंडाझोल या लिक्विडचा वापर करायचा. यामध्येही आपण या अल्बेंडाझोलचा जो डोस आहे तो पाच किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे त्या ठिकाणी आपण द्यायचा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे सहा महिने पूर्ण झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण इंजेक्शन आयव्हरमॅक्टिन किंवा इंजेक्शन डोरामॅक्टिन यांचा आपण आपल्या कालवडींमध्ये वापर करायचा. याचा जो वापर आहे तो आपण आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांच्याकडूनच करायचा. मित्रांनो, ज्यावेळेस हे जे इंजेक्शन आहे तो आपण आपल्या कालवडींना देतो तर त्या ठिकाणी थोडेसे इरिटेशन वगैरे होण्याचे चान्सेस असतात किंवा सूज वगैरे येऊ शकते. त्यामुळे आपण आपल्या जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्यानुसारच या इंजेक्शनचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये त्या ठिकाणी करायचा. मित्रांनो, आपण आपल्या कालवडींना जो पुढचा डोस आहे तो आपल्या कालवडींचे वय हे नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर द्यायचा. यामध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये ऑक्सिक्लोझनाइड प्लस लेव्हामिसॉल याचे जे औषध येते तर त्याचा वापर आपण आपल्या या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करायचा. मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडीमध्ये जे लिव्हर फ्लुक्स आहेत किंवा टेपवर्म आहेत तर त्यांना मारण्यासाठी या औषधाचा अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला आपल्या कालवडीमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण दहा किलो वजनासाठी अडीच मिली याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये करायचा. तसेच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींना ज्यावेळेस त्यांचे वय बारा महिने पूर्ण झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण पुन्हा आयव्हरमॅक्टिन किंवा डोरामॅक्टिन यापैकी कुठलेही एक इंजेक्शन जे आहे ते त्या ठिकाणी आपण आपल्या कालवडींना द्यायचे. मित्रांनो, आपण जर अशा प्रकारे आपल्या या कालवडींमध्ये त्यांचे जर जंत निर्मूलन केले तर मित्रांनो आपल्या कालवड संगोपनामध्ये आपल्याला आपल्या कालवडीचे वजन चांगल्या प्रमाणे वा चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी, आपल्या कालवडींची लवकरात लवकर गाय तयार करण्यासाठी आपल्याला चांगले फायदे या जंत निर्मूलनाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या कालवडींमध्ये रेग्युलर जंत निर्मूलन जे आहे ते करत जा.
आपल्याला खूप चांगले फायदे याच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांचे वय दहा दिवसाचे असल्यापासून ते एक वर्षाचे होईपर्यंत कुठले औषध किती वापरायचे याबाबतची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.